या घुमटमध्ये पहाटे 4 वाजता एक प्रतिमा उमटली, प्रतिबिंब दिसायला लागलं आणि त्या प्रतिबिंबाचा प्रकाश ह्या पूर्ण मठामध्ये लाल कलरचा प्रकाश पसरला.
श्री स्वामी समर्थ,
श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
आज कलियुगामध्ये इच्छित फळ इच्छित लवकर देणारे श्री स्वामी समर्थ, कमी भक्तीने लवकर पावणारे.
स्वामींचं नामस्मरण म्हणजे रोजच्या रोज केलं पाहिजे सगळ्यांनी, कारण त्याच्याने चांगलं आपलं जे चांगले संस्कार आहेत किंवा काही पण इच्छा वगैरे आहे ते पूर्ण होतात.
स्वामी न सांगता पण सगळं काही करतात, न सांगताही स्वामी आमच्या इच्छा पूर्ण करतात. आणि मी स्वामींना एकच सांगते की मला तुम्ही ताकद द्या.
मी जेव्हा तिच्या उशीखाली स्वामींची उदी ठेवायला सुरुवात केली, आई 5 ते 6 दिवसानंतर घरी आली. जवळजवळ 1.5-1.75 वर्ष ती व्यवस्थित होती.
स्वामींचाच गुरुवारचा हे आहे आणि आमचा लग्नाचा वाढदिवस, हे योगायोग आलाय. आम्ही लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानेच इकडे आलो. एक की स्वामींच्या चरणी येऊन त्यांची कृपादृष्टी राहणं गरजेचं आहे.
श्री स्वामी समर्थांचा हा मठ गोरेगाव पूर्वेला आरे कॉलनी युनिट नंबर 31 येथे श्री दत्त स्वामी सेवा केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. गोरेगाव पूर्व येथून बस क्रमांक 341, 342, 451 किंवा 452 पकडून आरे कॉलनी पोलीस स्टेशन येथे उतरून छोटा काश्मीर शेजारी हा मठ आहे. मठामध्ये श्री स्वामींची पंचधातूंची अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. या मठाचे वैशिष्ट्य आहे की मठाच्या जागेवर श्री अशोक गुराम यांना एका खडकावर पाय ठेवताच एक आध्यात्मिक गुरुत्वाकर्षण जाणवले. त्याच खडकावर श्री गुराम यांनी स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली आहे. त्याचबरोबर श्री अशोक गुरम यांना हम गया नहीं जिंदा है या वाक्याची स्वामींनी त्यांच्या मठामध्ये प्रचिती करून दिली.
हे जंगल होतं पूर्ण, इथे दगड होता, त्या दगडावर मी पाय ठेवला तर मला एकदम व्हायब्रेट झालं. व्हायब्रेट झाल्यामुळे मग मी म्हटलं इथे आपण स्वामींची स्थापना करू. आणि हे जंगलामध्ये मग त्यांनी RSC लोकांशी बोलून ते मी नाही का त्यांनी सहकार्याने या ठिकाणी स्वामींची आम्ही स्थापना केली. 2010ला मूर्तीची स्थापना झाली आणि सर्व भक्त जे नामस्मरणाला येतात या ठिकाणी, आमच्याकडे दर गुरुवारी 7 ते 8 नामस्मरण असतं आणि ह्या नामस्मरणावरून जे भक्त येतात ती त्यांची काही मनोकामना इच्छा धरून येतात, पण ते नामस्मरणामधून त्यांच्या ज्या मनोकामना असतात, त्यांचे जे काही समस्या असतात त्या नामस्मरणामधूनच स्वामी दूर करतात. हे बऱ्याच भक्तांचे अनुभव आहेत या ठिकाणचे, कारण त्यामुळे नामस्मरणावरच जास्तीत जास्त जोर आहे आणि सामुदायिक नामस्मरणावर जास्त त्याची फलश्रुती मिळते लोकांना. आणि असं करता करता 2021ला पहाटे 4 वाजता जो हा अष्टकोनी घुमट आहे स्वामींच्या वरचा, या घुमटमध्ये पहाटे 4 वाजता एक प्रतिमा उमटली, प्रतिबिंब दिसायला लागलं आणि त्या प्रतिबिंबाचा प्रकाश ह्या पूर्ण मठामध्ये लाल कलरचा प्रकाश पसरला. आम्हालाही समजत नव्हतं हे काय होतंय आणि काय नाही, फक्त तेवढाच भाग चमकत होता आणि त्याचा प्रकाश सर्वकडे पसरलेला. मला वाटलं फक्त समया चालू होत्या, समयांचा रिफ्लेक्स असेल काय म्हणून मी समयांवरती हात पकडला तरी ते तसंच चमकत होतं. त्यानंतर मी लाईट लावली, तर लाईट लावल्यानंतर सुद्धा या ठिकाणी अस्पष्ट असं मूर्ती दिसते आहे. तर मग ते आम्ही त्या कॅमेऱ्यामध्ये फोटो काढून ठेवले, आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवलेले आणि त्याची मग आता आम्ही या ठिकाणी फ्रेम करून लावली की जेणेकरून त्या बाकीच्या भक्तांनाही त्याचा दर्शनाचा लाभ होतो. मेन म्हणजे एवढं फोटोमध्ये सुद्धा स्वामी ते आले. आमच्या मूर्तीची स्थापना नवरात्रीला अष्टमीला झाली, त्यामुळे अष्टमीला स्वामींचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेला या ठिकाणी मोठा दीपोत्सव केला जातो. आपल्या मठातर्फे 2700 पंत्या लावल्या जातात, म्हणजे मठातर्फे, म्हणजे प्रत्येक नक्षत्राला 101 108 पंथी ह्याप्रमाणे आपण त्या ह्याचा हे करतो, दीपोत्सवाचा हे करतो. त्याशिवाय प्रत्येक भक्त आपल्या इच्छेप्रमाणे 5, 11, 21 अशा पंत्या आणून त्याही सुद्धा त्या दीपोत्सवात सहभागी होतात. हा एक बघण्यासारखा सोहळा असतो दीपोत्सवचा त्रिपुरारी पौर्णिमेला. असे बरेच दत्त जयंतीला नामस्मरण उत्सव साजरा करतो दत्तगुरूंचा. असे काही कार्यक्रम आपले मठामध्ये असतात. त्याशिवाय मठामधून अन्नदान केलं जातं, जशी आपल्या यथाशक्ती होईल तसं गरजू विद्यार्थ्यांना शालेय सामुग्री वाटप केली जाते. कोविडमध्ये सुद्धा आम्ही अन्नदान केलं. पूरग्रस्तांना सुद्धा इथून कोल्हापूरपर्यंत जाऊन अन्नदान, वस्त्रदान हे सुद्धा आम्ही मठातर्फे केलं.
दर गुरुवारी हरिपाठ, नामस्मरण आणि सुंदर अशी आरती केली जाते. यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती असते. छोटा काश्मीरमधील हा मठ स्वामी भक्तांसाठी एक आध्यात्मिक सेवा केंद्र आहे. येथे सर्व भाविक स्वामींच्या ओढीने आणि प्रेमाने दर गुरुवारी एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊन भक्ती करतात.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
स्वामी तव शरणं,
स्वामी तव शरणं, स्वामी तव शरणं. ओम दिगंबराय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम वैराग्यांबराय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम ज्ञानांबराय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम माध्यान भिक्षाप्रियाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम प्रेम भिक्षांकिताय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम योगक्षेमवाहिने नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम भक्तकल्पवृक्षाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम अनंत शक्ती सूत्रधाराय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम परब्रह्माय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम अतितृप्त परमतृप्ताय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम स्वावलंबे सूत्रदात्रे नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम पवित्र मातात्या साहेब चंदा रवींद्राभ्या नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी गणराया स्वामी गुरुराया धरा कृपा छाया मजवरी. श्री स्वामी समर्था तुझ विघ्नहर्ता तुझ बुद्धिदाता स्वामी माझा. ठेविता विश्वास स्वामींचा देश स्वामी हाच ध्यास माग देही. सताई माळे स्वामी हरी पाठ असे दिव्य ज्योत याच्या देही. स्वामी हरी पाठ अमृताचा पाठ वाहे हृदयात प्रेम भरे. स्वामी महाराजा अक्कलकोटी राजा सद्गुरु माझा गुरुनाथ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगिराज श्री सद्गुरु
स्वामी समर्थ महाराज की जय.
जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगमलेला स्वामी अगमलेला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. तुझे दर्शन होता जाती पापे, दर्शन मात्रे जाते भवनिरते, चरणी मस्तक ठेवून मनुष्य करते, वैकुंठी ते सुख नाही या परते. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगमलेला स्वामी अगमलेला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. सुगंध केशर भाई वैटोपी केळा, करणे सुंदर शोभती वक्षस्थळी माळा, शरणागत तुझ होता भय पडले सारा, तुझे दास करती सेवा सोहाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगमलेला स्वामी अगमलेला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. मानवी छाया तुझे अम्मास, अक्कलकोटी केला यदुदेश वास, तुला ब्रह्मा तोची अवतरला खास, अज्ञानी जीवास विकृत हा जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगमलेला स्वामी अगमलेला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. निर्गुण निराकार विश्वव्यापक, अनंत रूपी धरते करणे मालिक, तुझे गुणवर्णिता सकले विदुरेक. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगमलेला स्वामी अगमलेला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. भरता आनंद जन्मे चतुर्थ गाती, वाचे फल प्राप्ती सद्गुरु भेटे, सुवर्णपात्री धरणी अमृत परवाती, शरणागत वरी करे कृपा दृष्टी. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता अगमनेला स्वामी अगमनेला स्वामी त्रिभुवन तुझ जय देव जय देव. महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय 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 स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज कलियुगामध्ये इच्छित फळ इच्छित लवकर देणारे श्री स्वामी समर्थ, कमी भक्तीने लवकर पावणारे, लोकांच्या संकटाला धावून येणारे, त्यांच्या इच्छा पूर्ण करणे स्वामी समर्थ. आज कलियुगामध्ये श्रद्धेने त्यांची सेवा करा, भक्ती करा, तुमचं मनोरथ नक्कीच पूर्ण करतील. आणि म्हणून या आम्ही ठिकाणी या स्वामींशी श्री दत्त स्वामी सेवा केंद्रातर्फे इथे जोडले गेलेले आहेत भक्तगण आहेत, त्यांच्या सर्व स्वामी इच्छा पूर्ण करतात. आज 5चे 25, 25चे 250, 250, 500, 500, 1000 लोक आज या मठामध्ये दर्शन घेतात आणि असेच भक्तगण दिवसेंदिवस वाढत राहोत असे मी स्वामींची प्रार्थना करतो आणि खरोखर त्यांची मनोरथ पूर्ण करतील स्वामी.
स्वामींचं नामस्मरण म्हणजे रोजच्या रोज केलं पाहिजे सगळ्यांनी, कारण त्याच्याने चांगलं आपलं जे चांगले संस्कार आहेत किंवा काही पण इच्छा वगैरे आहे ते पूर्ण होतात. त्याच्यामुळे नामस्मरण केलं पाहिजे आणि दर गुरुवारी कुठेही स्वामींचं दर्शन घ्यावं सगळ्यांनी.
इथे आल्यापासून आमची जी कामं अडलेली होती, गेली 15 वर्ष आम्ही गावी जात होतो, पण आम्हाला गावी घर बांधायला कोणी देत नव्हते. पण स्वामींच्या कृपेने आणि आमचे गुरुजी आहेत त्यांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने, आमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने आज आमचं घर झालं. आम्हाला 4 दिवसासाठी का होईना पण स्वतःच्या घरामध्ये जाऊन राहायला मिळतं. या आताच्या कलियुगामध्ये पण अशा काही शक्ती आहेत, बाह्य शक्ती ज्याला आपण म्हणतो, त्या शक्तींचा आमच्या घरावर एवढं घरावर त्यांनी एवढं घर पूर्ण त्यांनी आमचं घेतलं होतं आणि त्यातून आम्हाला मुक्त केलं स्वामींनी, आमच्या गुरूंनी. आणि त्यातून आम्ही हळूहळू पुढे होत गेलो. आमचं हळूहळू इतकी प्रगती होत गेली की जी कामं आमची इतकी वर्ष अडलेली होती ती पूर्ण झाली. स्वामी न सांगता पण सगळं काही करतात, न सांगताही स्वामी आमच्या इच्छा पूर्ण करतात. आणि मी स्वामींना एकच सांगते की मला तुम्ही ताकद द्या तुमची सेवा करण्याची, जशी जमेल तशी मी तुमची सेवा करत जाईन.
इथे यायला सुरुवात केल्यानंतर मला बरेच काही वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. तसातला एक अनुभव म्हणायचा तर जेव्हा माझी आई आजारी होती, हॉस्पिटलमध्ये आजारी होती, तेव्हा डॉक्टरने काही म्हणजे त्याच्याबद्दल काही हे दिलेलं नव्हतं, ते बोलले 24 तास दिलेले होते फक्त. पण त्याच्यानंतर आम्ही जेव्हा तिच्या उशीखाली स्वामींची उदी ठेवायला सुरुवात केली, आई 5 ते 6 दिवसानंतर घरी आली. जवळजवळ 1.5-1.75 वर्ष ती व्यवस्थित होती. तसंच माझ्या बाबतीतसुद्धा हाच एक अनुभव आहे. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो तेव्हा स्वामींची उदी माझ्या उशीखाली जेव्हा ठेवली त्याच्यानंतर माझ्या प्रकृतीत बऱ्यापैकी सुधारणा होत गेली. असे स्वामींचे बरेच काही अनुभव आहेत. स्वामींचा एकच आहे की तुम्ही नेहमी स्वामींची जप करत राहा, उपासना करत राहा, नामस्मरण करत राहा, त्याच्यामुळे तुम्हाला यश नक्कीच येईल.
मला जवळजवळ आता 2.5 वर्ष झाली मठामध्ये मी स्वामींच्या येते. पण पहिल्यांदा मला हे मठ वगैरे काय माहिती नव्हतं, पण स्वामींची खूप आस होती की मला स्वामींच्या दर्शनासाठी जायचंय. तर आमच्या शेजारी जे सावंताई आहेत त्यांनी मला या मठामध्ये पहिल्यांदा त्या घेऊन आल्या आणि तिथपासून आतापर्यंत आज मी रोजच्या रोज या मठामध्ये दर गुरुवारची येते. आणि मठामध्ये आल्यावर एवढं एवढं मनाला समाधान भेटतं, एवढं समाधान भेटतं की असं वाटतं मठामध्ये आल्यावर परत घरी जायची इच्छा होत नाही, परत आपल्याला घरी जायचंय, घरी जाऊन आपल्याला आपलं काम करायचं ही मनामध्ये हे पण राहत नाही, आठवणही राहत नाही. आणि स्वामींबद्दल जेवढं बोलू तेवढं खूप कमी आहे. स्वामी प्रत्येक आपल्या गोष्टीला स्वामी आपल्याला धावून येतात आपल्या, म्हणजे आपली कुठची अडचण असू दे, काही असू दे, स्वामींना फक्त हाक मारली की स्वामी आपल्या हाकेला उभं राहतात.
आम्ही लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानेच इकडे आलो. एक की स्वामींच्या चरणी येऊन त्यांची कृपादृष्टी राहणं गरजेचं आहे. आणि मुख्य म्हणजे काही मनात वाईट विचार आले किंवा असं वाटलं की काहीतरी असं दुःखार्ह वाटतंय किंवा अस्वस्थ वाटतं, त्यावेळी ज्यावेळी स्वामींचं असं नाव घेतलं तर एक थोडीशी शांती मिळते. आणि जे काय आता आयुष्यामध्ये आहे किंवा जे काही सर्व गोष्टी ज्या चांगल्या होत आहेत किंवा जे होत आहे, हे सर्व स्वामी आणि गुरुकृपाच आहे. नामस्मरण का करणं गरजेचं आहे? आपण नामस्मरण करताना आपल्या मनात येतात आपले वासना किंवा लोभ हे येतात, मग तरी सुद्धा आपण हे नामस्मरण जे चालू ठेवणं गरजेचं आहे. त्या निमित्ताने काय होतं फायदा की आपल्या घरामध्ये एक एक गुरुचं किंवा असं एक दैवी जे स्वामींचं जे अस्तित्व राहतं त्याने तुमचे सर्व दुःख जे का आहेत त्रास आणि ते कमी होण्याचा प्रयत्न होतो. आणि जास्तीत जास्त स्वामी नामस्मरण केल्याने एक तुम्हाला एक आत्मशांती आणि एक तुम्ही चांगला मनुष्य बनण्यासाठी एक गुरु एक बोलतात, जसा गुरुची आपल्याला पाठून एक मदत होते आणि तुम्हाला तुमचं आयुष्य कसं जगायचं आहे आणि तुम्हाला कसं सुरळीत करायचं आहे ते आपल्याला स्वामी दाखवत असतात. श्री स्वामी समर्थ.
अशा या श्री दत्त स्वामी सेवा केंद्रातर्फे वर्षभर अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, वर्धापन दिन असे अनेक सण उत्साहाने आणि आनंदात साजरे केले जातात. या मठातर्फे समाजसेवा, वैद्यकीय तसेच शैक्षणिक मदतही केली जाते. श्री अशोक गुराम या मठाची व्यवस्था अत्यंत प्रेमाने आणि श्रद्धेने पार पाडतात. त्यामुळे ते सर्व स्वामी भक्तांचे आदरणीय आणि प्रिय आहेत. वेळोवेळी श्री गुराम स्वामी भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन करतात. अशा या छोटा काश्मीर येथील स्वामींच्या मठाला आपण एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.